नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे घेऊन एक मस्त अशी रेसिपी, हिवाळ्यासाठी म्हणा किंवा संक्रांतीसाठी म्हणा. आपण तीळ पापडी किंवा तीळपट्टी अशी म्हणतात त्याला, तर ती करणार आहे आपण. तिळाच्या वडीची रेसिपी आपण ह्याच्या आधीच आपल्या चॅनलवरती टाकलेली, जवळजवळ तीच पद्धत आहे, फक्त थोडासा आकार वगैरे वेगळा आणि थोडीशी पातळ अशी असते तिळपट्टी म्हटल्यावर. आणि तिळाची चिक्की वगैरे आपण अशी थोडीशी जाड जाड करतो. तर चला बघूया आपण काय काय साहित्य. हे बघा, साहित्य पण तेच आहे. तीळ आहेत पांढरे, एक कपभर घेतले किंवा वाटीभर तीळ घेतलेले आहेत. पाऊण वाटी मी घेतलेला आहे गूळ. गूळ घ्या किंवा साखर पण घेऊ शकता तुम्ही. इथं शेंगदाणे घेतले आहेत मी थोडेसे, वरतून लावायला डेकोरेशनसाठी शेंगदाणे घेतलेत. आणि तीळ आणि शेंगदाण्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. खमंगपणा दोन्हीचा असेल तर तो पदार्थ एकदम छान होतो, मस्त होतो, खमंग होतो. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे तीळ भाजून घेऊया. तीळ पापडी घ्यायचं आहे किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपरसुद्धा लावला तरी चालणार. तूप लावताना थोडंसं पुसट पुसट नाही लावायचं, नाही तर मग ते चिकटून बसतं, नंतर आपल्यालाच त्रास होतो, पुन्हा पुन्हा करा. लावतानाच तूप किंवा तेल चांगलं लावायचं. हे बघा, गॅसवरती कढई ठेवली बघा मी, आणि कढई गरम झाली छान खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. तीळ असे चटचट असे भाजायला लागले की समजायचं की तीळ आपले चांगले भाजले गेलेले आहेत. आणि गॅस खूप मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरती भाजायचे आहेत खरपूस असे. तीळ भाजले की छान फुलतात बघा, आपल्याला कळतं की आता हे तीळ भाजलेले आहेत आणि चटचट असा आवाज येतो. आता ह्याच कढईमध्ये आपण पुन्हा हा गूळ जो घेतला आहे तो घालायचा आहे. ह्याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे पक्का असा, एक गोळीचा म्हणतो ना तसा पाक करायचा आहे. 2 चमचे पाणी घालायचं आहे फक्त. आणि वाटीत एका पाणी घ्यायचं म्हणजे आपल्याला पाक चेक करता येतो. गॅस थोडा बारीकच आहे आता. आता याच्यामध्ये आपण 1-2 चमचे तरी साखर घालायची. छान कुरकुरीत अशी ती जी गुळ यामध्येच घालूया. थोडंसं तूप घालायचं आपण, एक अर्धा चमचा घातलं तरी चालणार आहे, जास्त नाही घालायचं. पाक चेक करण्यासाठी मी इथं पाणी घेतलेलं आहे बघा. एक 2-3 मिनिटांनी पाक चेक करायचा आहे आपल्याला. आणि पूर्ण कडक असा पाक करायचा आहे, जसं चिक्की असते तसा.
चला, गूळ मेल्ट झालाय, बघूया पहिल्यांदा पाक आपण, म्हणजे आता अजून नसेलच झालेला पण बघूयात. तर बघा आता जी गोळी बनते ती अशी थोडी कच्ची बनते बघा. तर आपल्याला कडक कशी गोळी बनवायची, हे बघा कच्ची आहे. अजून एक 2 मिनटं फक्त पाक बनवून घेऊया आणखी 2 मिनटं. ह्या पाकामध्ये थोडीशी आपण सुंठ पावडर किंवा मग वेलची पावडर घालायची. पुन्हा आपण पाक चेक करूया. गॅस बारीक करायचा, गॅस मिडियम केला होता मी. थोडंसं थांबायचं. पाक आपला होत आलेला आहे. आता आपण तीळ घातलेले त्याच्यामध्ये, पाक आपला झालेला आहे तयार. शेंगदाणे पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे सगळं. गॅस एकदम बारीक केलेला आहे मी. शेंगदाणे पाहिजे तर आपण ह्याच्यामध्ये पण थोडंसं मिक्स करूया. छान लागतं तिळाची आणि शेंगदाण्याची चिक्की किंवा अशी जी तिळपट्टी असते बघा आपण आणतो विकत. चला आता हे ताटात मिश्रण ओतून घेऊया आपण. एक वाटी घ्यायची अशी आणि थापायचं त्याला.
चला तर आपण ही आता तीळपट्टी छान अशी कापून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कापू शकता. अजून गरम आहे तोपर्यंतच आपण त्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मग काढायचं. तर बघा थंड झालेली आपली तीळपट्टी किंवा तीळ चिक्की आणि तर काढून घेऊया. तर बघा झालेली चिक्की आपली तयार किंवा गूळ पट्टी किंवा तीळपट्टी ही बघा मस्त अशी. जर चिक्की तुमची चिकटून बसली तर ते ताट जे आहे ते तुम्ही गॅसवरती तसंच जरा धरायचं मागच्या साईडनं असं, आणि ते निघतं, म्हणजे चिकटलेली जर असेल चिक्की तर तसं करायचं. तर बघा मस्त झालेली आहे, मस्त कुरकुरीत पण झालेली आहे. हे बघा, चल प्लेटमध्ये सर्व करूया. तर बघा आपली ही तीळपट्टी किंवा तीळ चिक्की हिवाळ्यासाठी आणि संक्रांतीसाठी दोन्हीसाठीही तयार आहे. हे बघा खूप छान झालेली आहे, मस्त अगदी कुरकुरीत झालेली आहे, मस्त खुसखुशीत अशी तीळ चिक्की किंवा तीळपट्टी मस्त झालेली आहे बघा, कुरकुरीत पण झालेली आहे, ते पण दाखवते तुम्हाला मी मस्त छान. हे बघा मस्त खुसखुशीत झालेली, नक्की ट्राय करा ही. मुलांना तर खूपच आवडेल. हिवाळ्याच्या दिवसात तीळ शेंगदाणे गूळ जर पोटात गेले छानच असं पौष्टिक असं मुलांना काहीतरी खायला मिळणार आहे आणि आपल्यालाही. चला तर रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी पहिल्यांदा म्हणजे लाईक करा, कारण लाईक कोणी करत नाही. बघा जवळून मी अशी दाखवते जराशी.
लाईक कोणी करत नाही, लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ही चिक्की नक्की बनवून बघा. हिवाळ्याचे दिवस आहेत, मुलांना काहीतरी सारखं शाळेतून वगैरे आले म्हणजे खायला पाहिजेच असतं. हे जर पौष्टिक असं काहीतरी खायला दिलं तर नक्कीच चांगलं आहे. ते कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा हे पौष्टिक असं दिलं तर नक्कीच छान आहे. तर ही तिळाची चिक्की, तिळपट्टी किंवा गुळपट्टी काय म्हणतात ते नक्कीच करा.